नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील रत्नाकर पाटील यांच्या घरगुती गणपती आरासीत श्रीराम वनवास प्रवास दर्शन. अयोध्या ते रामेश्वरम प्रवासासोबत प्रभू रामचंद्रांचे जीवन दर्शन. मांडा टिटवाळ्यातील श्री धर्मा पाटील यांच्या पुण्यस्मरणात त्यांचे सुपुत्र रत्नाकर पाटील हे गेली 25 वर्ष गणपती बाप्पांची सेवा करीत आहेत. प्रत्येक वर्षी आकर्षक देखावा, नयनरम्य सजावट, प्रबोधनात्मक आध्यात्मिक विचारांचा प्रचार प्रसार तसेच भाविकांसाठी हिंदू देवी देवतांच्या दर्शनाची सोय या अशा अनेक विचारांनी व श्रद्धेने गणपती बाप्पा विराजमान करून एक प्रकारे भाविकांची देवदर्शनाची सोयच करून देत आहेत. हिंदू देवदेवतांच्या प्रतिरूपाने श्रद्धा प्रकट करीत देखावे हुबेहूब साकार करणे, विविध आरासीने तन मन धनाबरोबरच व आपल्या अमूल्य वेळेचा मित्रवर्गांच्या साह्याने वापर करून गणेशोत्सव सण साजरा करण्याचा मानस परिपूर्ण करणारे पाटील कुटुंबियांनी यंदाच्या वर्षी श्रीराम वनवास प्रवास दर्शन हा सुंदर देखावा साकारला आहे. जटायू पक्षाच्या वर गणपती बाप्पांना विराजमान करून श्रीराम भक्तांना संपूर्ण श्रीराम वनवासाच्या दर्शनाचे प्रवास वर्णन व्यक्त केले आहे. सदरचा देखावा पाहण्यासाठी मांडा टिटवाळ्यातील नागरिकांनी निमकर नाक्यावरील रत्नाकर धर्मा पाटील यांच्या मंगलमूर्ती निवासस्थानी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. सदर देखावा पाहण्यासाठी गेल्यावर सर्वप्रथमी नजरेस पडतो तो सर्वरूपी गणपती बाप्पा, जो महाकाय 9 फुटांची जटायू पक्षाच्या आरासीवर विराजमान झालेला दिसून येत आहे. त्यात दरवर्षीप्रमाणेच 2.25 फुटांची मनमोहक गणपती बाप्पांची मूर्ती चित्त वेधून घेते. बाप्पांचे मनोभावे दर्शन घेतल्यावर आपले लक्ष जाते ते 8 फुटी भव्य शिवधनुष्याकडे. अयोध्या ते रामेश्वरम प्रवासाचे वर्णन दाखवताना अयोध्या ते तमसा नदी प्रयाग, नंदीग्राम, शृंगावेपूर, प्रयागराज, चित्रकूट, दंडकारण्य, रामटेक, पंचवटी, रायदुर्ग, ऋषिमुख पर्वत, किष्किंधा, लेपाक्षी, तिरुचिरापल्ली, रामपद, धनुष्यकोडी, रामेश्वरम असा प्रवास वनवासादरम्यान श्रीराम प्रभूंनी केल्याचे दाखविण्यात आलेले आहे.
या काळात त्यांच्या जीवनात आलेले माता शबरी, श्रीराम बाली, रावण सीतामाता हरण, श्रीराम अहिल्या रामेश्वरम ज्योतिर्लिंग स्थापना, श्रीराम सेतू, हनुमान वानर सेना, राजा दशरथ, सुग्रीव, अंगद जांबुवत, बजरंगबली, श्रीराम सेतू, जयद्रथ, लक्ष्मण रेखा, श्रीराम हनुमान भेट इत्यादी असा सर्वच चित्ररूपी वनवासादरम्यानच्या घटनांचा काळ दाखविण्यात आला आहे. हनुमानांच्या श्रीराम असा दगड घेऊन बांधण्यात आलेला सेतू पूल हेही उत्तमरित्या चित्रस्वरूपात दाखविण्यात आलेला आहे. प्रभू श्रीरामांची तसेच सीता व लक्ष्मण व हनुमान यांची 11 फुटी मूर्ती हे विशेष आकर्षक असून त्याचबरोबर संपूर्ण देखाव्यात वानर सेनाही भव्य स्वरूपात आकर्षकरित्या दाखविण्यात आलेली आहे. संपूर्ण देखाव्यात उभारण्यात आलेली विद्युत रोषणाईमुळे रात्रीच्या वेळेस एक वेगळ्याच विश्वात आपण आल्याचे जाणवते. रत्नाकर पाटील यांचे संपूर्ण कुटुंब रत्नाकर पाटील, पत्नी सारिका पाटील, मुले आदित्य व आयुष हे मनोभावे गणपती बाप्पांची सेवा करतात. संपूर्ण गणेशोत्सव काळात भजन, आरत्या यांनी गणेशोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. येत्या 16 सप्टेंबर रोजी असणाऱ्या सत्यनारायण महापूजेला सर्व भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहनही गणेश भक्त रत्नाकर पाटील यांनी केले आहे. सरतेशेवटी बाहेर पडल्यानंतर आपण एका वेगळ्याच जगातून फेरफटका मारून आल्याचे समाधान भाविकांच्या चेहऱ्यावर दिसून येते. यातच गणेश भक्त रत्नाकर पाटील आणि त्यांच्या घरच्यांबरोबरच सदर देखाव्यासाठी मदत करणाऱ्या सर्वच मित्रमंडळींना आपण केलेले काम सार्थकी लागल्याचे समाधान लाभून जाते. त्यामुळे मांडा टिटवाळा वासियांसाठी सदरील देखावा पाहण्याची एक पर्वणीच उभारून दिली असल्याने गणेश भक्तांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येत येथे दर्शनाबरोबरच श्रीराम वनवासाचा प्रवास पाहण्याची संधी चुकवू नये, अन्यथा आपण एका उत्कृष्ट देखावा बघण्यापासून मुकू हेही तितकेच खरे.
या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.